नमस्कार. या शाहिराचा मानाचा मुजरा व प्रेमाचा नमस्कार. मी आभार व्यक्त करतो की या सर्व नियोजन मंडळानं या ठिकाणी मला शाहिरी सेवा करण्याची एक संधी दिली. मित्रांनो, शिवराज्याभिषेक दिन म्हणजे महाराष्ट्राचा नव्हे तर भारताचा पहिला स्वातंत्र्य दिन म्हणून आपण साजरा केला गेला पाहिजे, कारण तो दिवस असा ठरला गेला. पण माझ्या शिवबानं जे काही माझ्यासाठी करून ठेवलं, म्हणजे माझ्यासाठी म्हणजे माझ्या शाहिरासाठी काहीतरी करून ठेवलेलं आहे. पण खरोखर शाहिरीला जर वरदहस्त कोणी दिला असेल तर माझ्या राजमाता जिजाऊने दिलेला आहे. कारण दहा नोव्हेंबर सोळा सोळाशे साठ त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी एक युद्ध झालं, अफजल खान मारला गेला आणि माझ्या लेकानं काहीतरी पराक्रम केलाय, तो मला जरा वीर रसामध्ये ऐकायचा म्हणून त्या पाचाडच्या त्या महाडच्या असणाऱ्या भागामधल्या शाहीर आगिनदासांना विनंती केली की ते पोवाडा बांध, आणि तोही पोवाडा ऐकण्यासाठी माझा राजा लक्षात ठेवा दीड वर्षानंतर राजगडावरती गेला होता. आणि पोवाडा ही पहिली फरमाईश जर कुणी केली असेल तर एका महिलेने केली आणि ती राजमाता जिजाऊंनी केली. लावणी ही पुरुषाची फरमाईश आहे, पण पोवाडा ही राजमाता जिजाऊंची आहे. मला जास्त काही बोलायचं नाही. सर्वांना रायगडला यायचं आहे का? आता म्हणतोय मी नेणार आहे तुम्हाला इथूनच. तयारी आहे का? तर चला रायगडला पण जाऊया. बघा रायगडला कोण कसं काय कसं नियोजन करून जात असतं. पण शाहिराला वाटलं की चित्रपटामध्ये शिवाजी महाराज बघितले, नाटकामध्ये बघितले, पुस्तकामध्ये वाचले, तरी सुद्धा रोज शाहिराला पोवाडे गावायला लागतात आणि सांगावं लागतं की असा होता आमचा राजा, तरी सुद्धा आमचा राजा आम्हाला समजत नाही. म्हणून शाहिराला वाटलं हे कुणाला तरी जातीनिशी जाऊन विचारलं पाहिजे. आणि भक्त होऊन रायगडावर जाणं इतकं सोपं नाही बांधवांनो, बरं का. भक्त होणं वेगळं आहे आणि विभक्त होणं वेगळं आहे. कुटुंबापासून, विचारापासून, सर्व गैरवर्तनापासून विभक्त व्हावं तेव्हा शिवरायाचं भक्त होत आहे. म्हणून शाहिराला वाटलं त्या रायगडाला विचारावं की रायगडा कसा होता माझा राजा, सांगशील का जरा? चला तर आता रायगडावरती जाऊया. आणि कोण कसं जातंय, आणि शाहिराने तो सवाल केलेला आहे कसा, शिवरायांच्या रायगडाला पाहण्या गर्दीने जाती, अहो शिवरायांच्या रायगडाला पाहण्या गर्दीने जाती, तर कुणी पोवाडे देशगीते तर फिल्मी गीते ही कुणी गाती. अहो इतिहासाच्या ऐकून कवना मनी रायगड हुरहुरतो, आणि फिल्मी गीतांच्या ऐकून ताना खिन्न होऊन मनी झुरतो. अहो शिवशाहीचा दुर्ग बुजुर्ग तो क्षण क्षण जपतो शिवराया, आणि कैलाशीच्या शिवास विनवी पुन्हा इथे अवताराया.
हे पुन्हा जन्मतील शहा शिवाजी, हे पुन्हा जन्मतील शहा शिवाजी, हा वेड्याचा विश्वास. तो रायगड वेडा आहे शिवाजी महाराजांच्यासाठी, मावळ्यांच्यासाठी. आणि तो वेड्यासारखी वाट बघतोय, पण त्याला कोणीच विचारत नाही की रायगडात तुला काही बोलायचं आहे का. आपण फक्त जातो काय करतो, हे कोणी पुनर्जन्म घेऊन गडावर मुजरा करण्यात जाईल का आणि शिववेड्या त्या रायगडाच्या शल्यमनातील पुशील का. अरे ठाम गडाचा विश्वास छत्रपती येईल खास, अरे मुजरा करण्या राजास अजून घेत आहे श्वास. चमत्कार मग एके दिवशी रायगडावरती झाला आणि पूर्वजन्मीचे सुकृत म्हणून शाहीर रायगडी आला. अहो रायरीची वंदुनी पायरी शिवबाचा जय घोष करी आणि सवे घेऊनी सुरकरी झिलकरी गड चढण्या सुरुवात करी. चार पायऱ्या चढून शाहीर थोडा वरती तो आला. आल थोर तपस्वी रायगडाने तोच प्रश्न केला त्याला की शिवशाहीचे दिस सोन्याचे आठवती का आठवती का. रायगडाने शाहिराला प्रश्न विचारलाय की शिवशाहीचे दिस सोन्याचे शाहीर तुला आठवतात का. पण हा आर्त स्वरातील प्रश्न तयाचा कोणाला ऐकू येतो आणि आपण जाऊन रायगडावर हे वरुणी देखावा पाहतो. काय बघतो, टकमोटोकावरून कसे फोटो येतील, सदरेवरून कसे फोटो येतील, एवढ्यासाठीच रायगड राहिलाय मित्रांनो. त्या रायगडाचं दुःख विचारलं पाहिजे. म्हणून हा आर्त स्वरातील प्रश्न तयाचा कोणाला ऐकू येतो आणि आपण जाऊन रायगडावर हे वरुणी देखावा पाहतो. हे कोणी पुनर्जन्म घेऊन गडावर मुजरा करण्या जाईल का आणि शिववेड्या त्या रायगडाच्या शल्य मनातील पुशील का. हे प्रश्न शाहिरानं केल्यानंतर आणि शाहिरानं पहिलीच पायरी चढल्यानंतर ती बुरुजांची अवस्था बघितल्यानंतर शाहीर स्तब्ध झाला. शाहिराला बोलता येईना. शाहीर स्तब्ध राहिल्यानंतर रायगडाला देखील वाटलं, अरे साडेतीनशे वर्षाचं मुक्याचं व्रत माझं आज फिटलं. म्हणून शाहिराजवळ रायगड आला आणि बोलू लागला, काय अरे मीच मीच त्या प्रिय शिवबांचा गड रायगड किल्ला आव्हान ज्याने केले दिल्लीला हो हा हा जिरे जिरे हे जिरे रे जिरे हे. शाहिरा, आणि मी काय सांगितलं, चारी दिशांच्या यवनी सत्तेला नवून वक्ताला मिरवले मराठी तख्ताला हो हा हा जिरे जिरे हे जिरे रे जिरे हे. आणि असं म्हटल्यानंतर शाहीर गडावरती यायला लागलेला आहे. निहाळीत त्या शिवकाळातील कातळ खडकांना, निहाळीत त्या शिवकाळातील कातळ खडकांना शाहीर गडावर आला हो हा हा जिरा जिरा हे जिरा र जिरा जी जिरा जिरा हे जिरा र जिरा जी. आणि असं झाल्यानंतर त्या रायगडावर वातावरण काय झालं? रायगडानं सांगितलं सर्व बाजूला, सर्व बुरुजांना सांगितलं आणि रायगडावरच्या प्रत्येक वस्तूला सांगितलं, अरे शाहीर गडावरती आलेला आहे. आणि मग काय झालं? एक टकमकास सांगत गेल्या वायू लहरी, तो उठे हर्षत रंग गंगा सागरी, दोन नाद घंटा जगदीश्वर मंदिरी, स्वागता महादरवाजा बाहू पसरी. शाहिराच्या स्वागताला महादरवाजाने सुद्धा लक्षात ठेवा बाहू पसरलेले आहेत, कारण त्यांचं दुःख सांगण्यासाठी कोणतरी गेलेलं आहे. म्हणून स्वागता महादरवाजा बाहू पसरी, ते उभे बुरुज आदबीने सैनिका परी, बुरुजावर हलली तृणपाती खडगा परी, शिवतेज उधळती त्या काळ्या कातळ दरी, तेजाने जळाले शल्य मनाचे उरी, आणि भरती आनंदा रायगड किल्ल्यावरी, वर्णन्या हर्षही पडे थिटी शाहिरी जी जी थिटी शाहिरी जी जी जी. आणि नकशिकांत त्या रायगडाचा कणकण थरथरला. हे सगळं बघितल्यानंतर रायगड सुद्धा थरथरला आणि त्याला गहिवरून आलेलं बांधवानो. नकशिकांत त्या रायगडाचा कणकण थरथरला, शाहिराने तो अनुभवला. हा हा जिरा जिरा हे जिरा र जिरा हे जिरा जिरा हे जिरा र जिरा हे. आणि मग दोघांना आनंद झाला अति, दोघांना आनंद झाला अति, आठवीत छत्रपती गात त्यांची महती करीत शिवस्तुती. शाहिराला रायगडाची साथ, शाहिरा सवे रायगड गात, उफाळला शिव आठवून हृदयात, मेरू घुसळला सात दर्यात जी जी, मेरू घुसळला सात दर्यात जी जी जी. पण शाहिरा काय करू, गेले ते दिवस, गेले ते वैभव, आता फक्त माझं एकच काम आहे. काय? आता आठवणी राहिल्या फक्त. रायगड काय सांगतोय बघा, आता आठवणी राहिल्या फक्त, स्वाभिमान सक्त जिने बेतक्त जाहले माझे बापुड्याचे, निलोपले वैभव स्मरण्याचे, निकाम शिव नाम ते जपण्याचे. हाजी जी जी. रायगडात एकच काम आहे, फक्त शिवराय शिवराय शिवराय. आणि तो जपतोय, ते आपण जपत नाही, म्हणून त्याचं दुःख तो सांगतोय. पण काय करावं शाहिरा, कितीतरी वर्ष झाली मी माझ्या राजांच्या बद्दल ऐकतोय, जितकं चांगलं ऐकतोय तितकं वाईट देखील ऐकतोय. मी काय केलं, मी काय पाहिलेलं आहे हे फक्त मलाच माहित आहे, पण मला आजपर्यंत कुणी विचारलं नाही. पण माझ्या राजामुळं माझ्या राजामुळं आज हिंदू संस्कृती जिवंत आहे. का, कशामुळं? आणि तरी सुद्धा माझ्या राजाला लक्षात ठेवा, कुठं जर देवत्व बहाल करायला कोण निघालं त्याच्यावर सुद्धा लक्षात ठेवा शिंतोड उडली जातात. पण शाहीर ऐक, माझ्या राजानं अवतार सिद्ध केलेले आहेत. कसे? अरे अर्धन मारून नरसिंह अवतार सिद्ध केला, अवतार केला आणि कालिया परी हाकलून शास्ता कृष्ण सिद्ध केला, कृष्ण सिद्ध केला गडी हो कृष्ण सिद्ध केला. तरी पण अरे लंके परी त्या सुरतीमध्ये केली जाळ पोळ, हा केली जाळ पोळ. आणि हनुमान प्रत्यक्ष भासतो हा जिजाईचा बाळ. हे जीर जीर हे जीर जीर हे जीर जीर जी हा जीर जीर हे जी. आणि असं म्हटल्यानंतर शाहिराला सुद्धा उफाळून आलं आणि शाहिराला देखील सांगावं वाटलं की रायगडा, आजपर्यंत तुझ्यापर्यंत कोण पोचलं नाही आणि ते पोचण्याचं काम केलं, म्हणून शाहिराला एकच सांगायचंय काय, अरे छत्रपतीच्या राजधानीचा मान तुला रे रायगडा, आणि कैसा होता राजा जाणता बोल बोल तू घडा घडा. अरे सोडा बोला तीन शतकांचा सवाल शाहीर तुला खडा, आणि ज्येष्ठ त्रयोदशी दिनी तुझ्या का पानवती रे नेत्रकडा. आणि शाहिरा मला माहित आहे जिजाऊ पुन्हा येणार नाही, मला माहिती आहे पुन्हा शिवबा जन्माला येणार नाही, पण तरी सुद्धा त्यांचं गुणगान तूच सांगू शकतोस. म्हणून अरे सांग सांग बाजी तानाजी फिरंगोजीच्या वीर कथा, आणि जीवाशिवाय साजी मदारी वीरांना आठवून आता. आणि धन्य तू त्यांची भक्ती पाहिली निष्ठा त्या शिवबावरती, आणि तूच पाहिली सवंगड्यावर श्री शिवराजाची प्रीती. बत्तीस मन सिंहाच्या सोन्यावरती बसण्यासाठी माझा राजा तयार होता का हो? तर माझ्या राजाची इच्छा देखील नव्हती. पण स्वप्न बघावं एका आईला, कोण कोणत्या परिस्थितीमध्ये माझ्या राजाला घडवलेला. आठ महिन्याचा माझा शिवबा पोटात असताना सुद्धा लक्षात ठेवा, लखोजीराजे जाधव स्वतःचे आजोबा शिवरायांना ठार करण्यासाठी आले होते. काय गोष्टी घडल्यात माझ्या राजाचं बालपण जर ऐकलं ना बंधवांनो तर नको नको असं वाटतं, इतकं राजानं तुमच्या माझ्यासाठी करून ठेवलेलं आहे. म्हणून गुरु बळकट असावा कशासाठी, आणि गुरु कुणाला म्हणावं? मी आता कोल्हापूरचा आहे, पैलवान माहिती आहे ना कोल्हापूरचा कसा असतो, दूध पिणारा, पाच पाच लिटर दोन दोन लिटर दूध पितात म्हणजे पैलवान. माझ्याकडे जाऊ नका, मी काही पित नाही तेवढं, मी पैलवान पण नाही, पण सांगतो गुरु कुणाला म्हणावं. दुधात सत्व शक्ती, मग त्या पेल्यात काय आहे? तुम्ही कितीही दूध प्या, कुठल्याही भांड्यानं प्या, त्या भांड्यामध्ये ताकद नसते, त्या दुधामध्ये असते. म्हणून दुधात सत्व शक्ती, मग त्या पेल्यात काय आहे? जर गुरुत तत्व नाही तर मग या चेल्यात काय आहे? म्हणून ओरडून सांगावं वाटतं, येता हुकुम त्याचा, येता हुकुम त्याचा, मग रडण्यात काय आहे? अहो ठेवून हात भाळी मग रडण्यात काय आहे? नको त्या गोष्टीसाठी आम्ही रडतोय, पण माझ्या राजानं कोणकोणत्या परिस्थितीमध्ये स्वराज्य घडवलेलं आहे ते तुम्हाला रोखून रोखून सांगावं लागतं. म्हणून आजच्या या सोहळ्यासाठी या ठिकाणी मला बोलवलं आणि नंतर आणि आपली शाही सेवा होणार आहे, तर सुरुवातीला ही मला सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.